बापू ठाकरे, नाशिक रोड येथे धान्य वितरण अधिकारी यांचे मनमानी कारभारामुळे गरीब लोकांची पिळवणूक होत आहे. सर्व गरीब लोकांच्या समस्याला प्रशासक अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहे. वारंवार चक्कर मारूनही लोकांचं एकही काम होत नाही. याला जबाबदार फक्त आणि फक्त धान्य वितरण अधिकारी जबाबदार. शासनानं कृपया सर्व लोकांची दखल घ्यावी व यांना न्याय मिळवून लवकरात लवकर यांचे जे बी काही रेशन कार्डचं काम आहे ते त्वरित करून द्यावं. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी बापू ठाकरे, रमेश गणकवार, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच आमच्या बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
मन रामदास शिंदे माझं नाव आहे.
तुम्ही कशासाठी आले?
माझ्या वडिलाचं नाव रामदास आहे, पण त्याच्यामध्ये धोंडू नाव येऊ राहिलं. त्याच्यासाठी मला खूप तकलीफ होऊ राहिली. मला जी पेन्शन भेटती 2-3 महिन्यापासून भेटू नाही राहिली. आणि दवाखान्याचे माझे कागदपत्र व्हायले, पण मला तिथं ॲडमिट नाही करत. त्याच्यासाठी मी चकरा मारते, पण हे लोक तिथं चकरा मारायला एक वर्ष झाला. मग कसं मी नाव नाही येत माझं सुमन. आणि परत मग राशनवाला ओळखीचा आहे म्हणून तो राशन देऊ राहिला, पण मला खूप तकलीफ आहे. वर लाईनमध्ये माझं नाव येत नाही रामदास म्हणून, सिर्फ धोंडू येतं. एक वर्षापासून येतेच वापस जाते, एक वर्षापासून.
ते काय सांगतात तुम्हाला?
ते म्हणतात आज या उद्या या, असंच करू राहिले. आताही म्हणतात सोमवारी या, साहेबाला भेटा म्हणतात, पण जे अधिकार आहे तो नाही भेटू राहिला. मी काय करायचं? मला कोणी नाही, मी बेसहारा बाई आहे, आई वडील कोणीच नाही आहे.
कुठून येता तुम्ही?
मी इथं सामनगाव रोडला राहते. जायचे सोमवारच्या दिवशी कलेक्टर.
पैठणे. मी मेरी लिंक रोड इकडनं आलेली आहे. आम्ही प्रत्येक वेळेस इथे रेशन कार्ड दुकानामध्ये नाशिक रोड इथे ऑफिसला आम्ही खूप वेळा चक्रा मारल्या, पण आमचे एकदाही एकही काम होत नाही. ह्या दुकानामध्ये जा, तिथून दुसऱ्या दुकानामध्ये जा, तिकडं सेतू कार्यालय जा, इकडं जा, तिकडं जा, आम्हाला फक्त फिरवल्या जातं आहे. आमचं एकही काम होत नाही वेळेवर. आम्ही 10 वेळा इथे चक्रा मारून आमचे कामधंदे सोडून आम्ही इथे 2-2, 3-3 तास थांबतोय, पण आमचं इथे एकही काम होत नाही. आमच्या ह्या प्रश्नांचं निवारण कधी होणार? आणि आम्हाला मदत करणारही कोणीच नाही इथं. फक्त सांगतात तुम्ही ऑनलाईन करा, हे करा, ते करा, पण तिथं सगळ्या वेबसाईट बंद आहे. ह्या वेबसाईट कधी चालू होतील आणि आमचे प्रश्न कधी सुटतील हे आम्हाला काहीच कळत नाही. आम्हाला काही गोष्टी माहिती पण नाही, ते सांगत पण नाही का ऑनलाईन कसं करायचं, काय करायचं, ते सुद्धा कोणी आम्हाला मदत करत नाही. तर आम्हाला हे लवकरात लवकर या प्रश्नांवर काहीतरी उत्तर पाहिजे, आमचे प्रश्न सोडवले गेलेले पाहिजे.
तुमचं
रेशन कार्ड ऑनलाईन चालूच नाही, खूप वर्ष झाले. हे बघा, रेशन कार्ड काढून पण खूप वर्ष झालेले, हे अजून ऑनलाईन चालूच नाही. आणि याच्यामध्ये काय बदल करायचा काय नाही, काहीच माहिती नाही.
रेशन मिळत नाही का तुम्हाला?
नाही, आम्हाला रेशन पण नाही मिळत याच्यावरती. मग शिक्षणासाठी याच्या त्याच्यासाठी आम्हाला लागतंय, त्याची गरज आहे, पण मग ते होत नाही. हे जे चालूच नाही झालेलं आहे, बंद करायचं म्हणजे चालूच नाही झालेलं, हा नंबरच चालू नाही याला तरी पण आता हे 12 वर्ष झाले, 12-15 वर्षाच्या आसपास झाले याला, तरी चालू नाही.
त्याला?
रेशन दुकान
इथे बुधा हलवाईच्या इथे सदावर्ते म्हणून आहे, त्यांचं दुकान नंबर 15 हे तिथलं रेशन कार्ड आहे. तिथे दुकान बंदच असतं, त्यांचा कॉलही लागत नाही, ते कॉलही उचलत नाही कोणाचा, ते दुकानही बंदच असतं नेहमी. तिथूनही आम्हाला काहीच मदत मिळत नाही.
ते रेशन वाटत नाही का ते?
नाही, रेशन वाटतं पण त्यांचं दुकान कधी चालू असतं आणि कधी नाही आम्हाला काहीच माहिती नाही. आम्ही खूप वेळा चक्रा मारतो, हप्त्यातून 2-3 चक्कर आमच्या असतातच तिकडे जायला, पण ते.
हं? नमस्कार, माझं नाव आहे ना विनोद तांबे. मी आहे ना सिडकोहून आलेलो आहे. मी 3 दिवसापासून आहे ना रेशन कार्डवर आहे ना माझे मिसेसचे आणि माझ्या 2 मुलांचे नाव वाढवायचे. मी काल आलो होतो. मी काल सकाळी 10 वाजेपासून तर 3 वाजेपर्यंत पूर्णपणे लाईनीमध्ये उभं होतो. माझा जेव्हा नंबर आला तेव्हा मला आहे ना सांगण्यात आलं की याच्यामध्ये 2 झेरॉक्स कमी आहे, हे घेऊन या. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही म्हटलं सर. म्हटलं मी आज परत आलो तर यांनी एक छोटासा बोर्ड लावला की हे ऑनलाईन होणार आहे. आम्ही इथून सर्व बंद केलं. आणि त्या अधिकाऱ्याला, ते सरांना मी विचारलं की म्हटलं हे तुम्ही पेपर डिक्लेअर केलं का? ते बोलले की नाही, म्हणे आम्ही 2-4 दिवसापूर्वी पेपर डिक्लेअर केला. म्हटलं ओके. म्हटलं याच्या कालपर्यंत तुम्ही ह्या जर अर्ज घेत होते तर पेपर डिक्लेअर करताना तुम्ही हा अर्ज आहे ना पूर्णपणे बंद करायला हवा होता. ओके. आणि मी जस्ट आहे ना इथे ना 3 घंटे घालवले. मी सकाळपासून आलो आहे. आज आहे ना माझा आहे ना 300 रुपये रोज बुडाला. मी सामान्य व्यक्ती आहे, पूर्णपणे माझा रोज बुडाला. मी इथपर्यंत थांबलो आणि इथे मी फक्त आहे ना वातावरण बघितलं. ज्याची ओळख आहे, ज्याचा मोबाईल आहे तो मोबाईल देतो, तो आहे ना मधी जातो, त्याचं खूप लगेच काम होतं. मी एक छोटंसं उदाहरण तुम्हाला देतो का माझ्यासमोर एक आहे ना व्यक्ती आला लहान मुलगा घेऊन. तो माझ्या आहे ना मी 2 घंटे मी पहिले उभे होतो, त्याच्यानंतर तो आला. मग त्याचा एक आहे ना कोणतरी मधला व्यक्ती त्याला भेटला, तो गेला. त्याच्यानंतर त्याचं आहे ना 10 मिनिटात काम आलं आणि तो फक्त आहे ना त्याच्या मिसेसला फक्त एवढं सांगितलं की काम झालं आपलं. त्याच्या चेहऱ्यावर एवढं हास्य होतं तर मी माझा 300-400 रुपये रोज बुडून मी 3-4 घंटे मी इथे थांबलो तर मला खूप विचित्र वाटलं. आणि शासन म्हणतं, शासन आलं आपल्या दारी, शासन आलं आपल्या दारी, ही चुकीची म्हण आहे. शासनामध्ये ज्याची ओळख आहे त्याचंच काम होईल पूर्णपणे घरोघरी, ही चुकीची म्हण आहे पूर्ण. ओके. तर याच्यावर काहीतरी लवकरात लवकर कारवाई करा आणि सामान्य व्यक्तींनी लवकर डिक्लेअर करा. हा फॉर्म, आता मी या फॉर्मबद्दल तुम्हाला बोलतोय. हा फॉर्म आहे ना 10 रुपयाला मला भेटला. कुठे? पानटपरी. पानटपरी जो गुटखा, जो सिगरेट विकतो त्यांनी मला 10 रुपयाला हा फॉर्म दिला सर. ओके. या फॉर्मची ना 2 रुपयेसुद्धा किंमत नाही. हा फॉर्म आहे ना यांनी ना फ्री वाटायला पाहिजे, फ्री. हे म्हणता ऑनलाईन करा, ठीक आहे, मी शिकेल सवरेल माणूस आहे, पण जे अडाणी लोक असतात, जे एकदम वयस्कर असतात, त्यांनी कुठून काय करायचं? हां, रेशन आहे ना, रेशन कार्डवर ज्याचं नाव येतं त्याला आहे ना सरकार गहू धान्य हे आहे ना फ्री देतं. पण ज्याचं इथं कामच होत नाही ते त्यानं खाणार काय? हां, काय खाणार त्यांनी सांगा तर खरी. हां, याच्यावर आहे ना क्विक ॲक्शन घ्यावा. आणि मी तर म्हणतो सर्वात बेस्ट, एकदम बेस्ट आहे. यांना एवढा पगार दिला ना, 70-80 हजार रुपये पगार दिला ना, यांचा पगार पूर्णपणे कमीच करण्यात यावा. यांना 10 ते 15 हजार रुपये पगार द्यावा. आणि यांना आहे ना जेवढे लोक आहे ज्यांचे तुम्ही जोपर्यंत जे टार्गेट आहे यांना टार्गेट देण्यात यावा की तुम्ही जर समजा 100 लोकांचे फॉर्म आज घेणार आहे ना, ते 100 लोकांचे फॉर्म करा, याच्यावर तुम्हाला इन्सेंटिव्ह तयार होईल. जो सामान्य व्यक्ती आहे ना, जो घरातून जो बाहेर निघतो, 200 रुपये कमवायचा आहे ना, ते टार्गेट ठेवतो. तो बिगारी असो, सामान्य व्यक्ती असो, मोठा माणूस असो, का का 200 रुपयामध्ये माझं घर चालतं, माझ्या मुलाबाळांना आहे ना, लेकरांना खायला भेटतं, हे टार्गेट चालतं. मग ह्या जे गव्हर्नमेंट लोक आहे यांना टार्गेट का नाही देत? यांचे 70-80 हजार रुपये ना कमी करा, 10 ते 15 हजार रुपये फक्त करा आणि यांना इन्सेंटिव्हवर ठेवा. हे बघा कसे सुधारतील, कसे सुधारतील बघा तुम्ही. हे ना शासनाने ना लवकर लवकर याची दखल घ्यावा. ही आहे ना सामान्य जनतेकडून आहे ना, माझ्याकडून सगळ्यांकडून आहे ना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.